खुरपायला, शेण काढायला, बाजरी काढायला, ज्वारी काढायला, काँग्रेस कापायला, भाकरी थापायला, गडावर काही कार्यक्रम आला की सामान्य लोक, आणि ह्यालाच का नाहीत उत्तराधिकारीला?
मला सांगतात बाबांनी केलं, बाबा म्हणतात ट्रस्टवाल्यांनी केलं, हे आम्ही ट्रस्टला विचारणार.
जे भोसले म्हणून एक माणूस होता जे आपल्या मठात मठात पंढरपूरला, तर त्याच्या जागेवर महाराजांचे मामा आणून तिथं तिथं ठेवलेले ते.
सगळीकडे नातलग.
हां मामा.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे नारायणगडावरती. नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज जे नेमलेले आहेत ते आम्हाला मान्य नाहीत अशी पंचक्रोशीतील लोकांची भावना आहे आणि त्यासाठीच आज आदरणीय शिवाजी बाबा यांच्यासोबत एक बैठक बोलवली होती, परंतु त्या बैठकीला शिवाजी महाराज उपस्थित राहिले नाहीत आणि गावकरी मात्र या ठिकाणी हजारोच्या संख्येने आले होते. आता त्यांच्या नेमकं काय भावना आहेत, त्यांना ते का मान्य नाहीत आणि नेमकं एकंदरीत काय आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात. या ठिकाणी बघू शकताय सगळे गावकरी आसपासच्या गावातले लोक आलेले आहेत, त्यांच्यापासून आपण सुरू करूया. बाबा राम राम.
राम राम.
कुठून आले?
बेलोऱ्या.
बेलुऱ्याहून. काय आज कशासाठी आले होते इथं?
उत्तराधिकारी मान्य नाही आम्हाला ह्यो संभाजी महाराज.
का बरं?
त्यांची परंपरा ही नाही ना वंशावळ नारायणगडची.
हां हां काय आहे नारायणगडची?
शिवाजी महाराजांना अधिकार नाही ह्या गादीवर बसायचं, त्यांना भूमिके भूमि भूमिका घ्यायची.
हां हां
हा गाववाले जे पंचक्रोशीचे ठरते ना आमचे सहा गावं, ह्या गावातच मान्य करावं लागेल त्यांना शिवाजी महाराजांना.
हां बर, मग काय आहे सहा गावाचं म्हणणं काय?
सहा गावाचं म्हणणं हे महाराज नाही पाहिजे आम्हाला. स आम्हाला जे आमचं त्या टायमाला ठरेल त्या टायमाला ठरेल आमचं.
कोण पाहिजे मग महाराज? पण आता नको आहे कोणी.
आता कुणी हे नको आम्हाला.
बर.
पहिल्यापासून ही परंपरा चाललेली आहे आमच्या नारायणगडची विकासाची, तर ही विकासाची हे तडा जायला नाही पाहिजे.
हां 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 बर, आज बैठकीसाठी तुम्ही आले होते, काय बोलणं झालं बाबासोबत?
हे तडा चालला आहे. हां, बाबा बाबाच नाही तिथं, काय बोलायचं बाबाला?
बाबांनीच बोलवलं होतं, मग आता पळून गेले, इथं नाही येत आता.
हा बाबा गेले पळून, मग कुठं आहे तिथं?
बाकी कोणी असेल दुसरे?
कुठं कोणच नाही त्यांच्या नातेवाईक, कुणीच नाही ना, नाही कुणीच नाही ना.
अच्छा, नातेवाईक कोणीच नाही इथं. बर, इकडे तुम्ही कुठून आले?
मग.
साक्षाळ पिंपरी.
साक्षाळ पिंपरी.
हां,
काय नेमकं आजच्या मीटिंगचं काय विषय काय होता नेमकं?
बाबांनी सांगितलं होतं की चोवीस तारखेला अकरा वाजता बैठक आहे, समजा साईडच्या पंचक्रोशीतले भाविक भक्त गडावर या म्हणून.
हां हां हां
तर बा पंचक्रोशीतले भाविक भक्त समजा आले, पण इथं बाबाच हजर नाहीत गडावर आज.
बरं, आता काय काय चर्चा झाली मग तुमची सगळ्यांची?
इथं चर्चा झाली की संभाजी महाराज या पंचक्रोशीतील कोणालाच मान्य नाहीत, हे गादीवर बसायलाच नाही पाहिजे.
बरं, का बरं संभाजी महाराजांना कशामुळे एवढा विरोध व्हायला लागला नेमका?
असा असा विरोध होता की त्यांचं म्हणजे जे सांप्रदायिकमधलं क्षेत्र आहे ते ते कोणालाच मान्य नाही त्यांचं सांप्रदायिक म्हणजे त्यांना म्हणजे असं कीर्तन हे सारं कोणासारखं जमत नाही आणि बाबाच नाहीत हजर आज इथं.
हां हां बरं, तर काय बाबा तुम्ही कुठून आले?
बेलोरा.
बेलुऱ्याचे आले. काय शेतकरीच असाल तुम्ही?
हो, इथं बैठकीसाठी.
आज कशासाठी इथं? बैठकीसाठी. का झाली का बैठक?
नाही झाली. बार महाराजच नाही तर बैठक काय करायची, कुणा संग बोलायचं आज?
बरं. हां
संभाजी महाराज उत्तराधिकारी सांगितलं होतं त्यांनी चोवीस तारखेला या, आपण बैठक घेऊ सगळे गाववाले मिळून.
हां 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 पण आता स संभाजी बाबाला तर उत्तराधिकारी घोषित केलंय, सगळ्याच्या सह्या वगैरे झाल्यात.
तर बाबाच नाहीत, गाववाले आले पण बाबाच नाहीत, मान्यच नाही ना ते, कुणालाच मान्य नाही. त्यांनी कामाला जवळचे लोक बोलवतात कशाला बी, आणि उत्तराधिकारीला बोलायला का सामान्य लोक नाहीत?
हां हां हां
बोलायला पाहिजेत ना.
खुरपायला, शेण काढायला, बाजरी काढायला, ज्वारी काढायला, काँग्रेस कापायला, भाकरी थापायला, गडावर काही कार्यक्रम आला की सामान्य लोक, आणि ह्यालाच का नाहीत उत्तराधिकारीला?
मग उत्तराधिकारी कुणी नेमला नेमका?
उत्तराधिकारी फक्त महाराजांनी ट्रस्ट, कोणीच नाही बाकी, कुणाला माहीत आहे?
ट्रस्ट. मग गावा सगळ्या गावकऱ्यांचा भरोसा नाही यांच्यावर?
नाही नाही, अजिबात नाही.
बर.
आमचं म्हणणं असं होतं की शिवाजी महाराजांनी कुठंतरी आळंदीला जायचं, चांगला मुलगा शोधायचा, कुठल्या जातीचा असू त्यो त्यो मुलगा घ्यायचा, दत्तक घ्यायचा, त्याला त्यांचं शिक्षण द्यायचं आणि त्याला उत्तराधिकारी नंतर सगळ्याशी करायचं.
हा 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 बर. नात्यातला नकोय.
नात्यातला नको आहे, कोणीच नको आहे नात्यातला त्यांचा.
इकडे तुम्ही कुठून आले?
नात्यातला काय संबंध आहे? परंपरा आहे ही.
बर, इकडे तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले?
मी साक्षाळ पिंपरीहून आलो.
साक्षाळ पिंपरी. काय भावना आहेत नेमका या ठिकाणी? आज तुम्ही बैठकीसाठी आलायत, बाबा नाही आहेत, काय सांगाल?
एक तर असा विषय होता, बावीस तारखेला संध्याकाळी अं, जनसमुदाय आला होता. बाबांनी सांगितलं होतं की आपण चोवीस तारखेला अकरा वाजता एक तीस पंचवीस गावाला मी बोलून घ्यायला लागलो आहे आणि याच्यात आपण निर्णय घेऊ.
हा बर. पण आता अशी एक चर्चा आहे की असा मेसेज बी दिलाय की आज मीटिंग कॅन्सल केली म्हणून.
हा तेच विषय महाराजांनी लोकांना बोलून महाराज सकाळीच निघून गेले तसं आम्हाला माहिती भेटली.
हा हा
आणि दुसरा विषय असा की महाराजांना थांबायचंच नव्हतं, तर महाराजांनी या पंचक्रोशीला बोलवलंच नको होतं,
हा अच्छा, महाराजांनीच बोलवलं आणि तेच निघून गेले.
तेच निघून.
तुम्ही कुठून आले?
अ, पोंडून.
पौंडूळ.
हं.
काय भावना आहेत नेमकं, काय वाटतंय?
अ, भावना ही आहे की वंशातलं नको, म्हणजे एक बाहेरचं सर्वसामान्यातलं अ, जे शिकाऊ उमेदवार आहे त्यांना घेतलं तरी चालतंय.
हा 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 काय नातं आहे नेमका आता जे बसवलेत महाराज आणि शिवाजी बाबा, काय नातं?
शिवाजी बाबांचे भाचे आहेत ते, काय बहिणीचा मुलगा.
हा अच्छा.
तर काय होईल, हे पहिल्यांदा बसले शिवाजी महाराज, ते त्यांच्या भाषेला बा बोलावं लागले.
हा हा
काय त्यांनी त्यांचा उत्तराधिकारी म्हणून भाचा ठेवला. तो भाचा इथं आल्याच्या नंतर पुन्हा दुसरा उत्तराधिकारी म्हणून दुसरा कुणाला तरी ठेवतील. ही घराणेशाही नाही. काय ही घराणेशाही नाही, ही घराणेशाही व्हायला लागली. ही घराणेशाही आम्हाला नकोय.
बरं, आता काय पुढं काय मग? आज बैठक कॅन्सल झाली आहे, तुम्ही आलाय तिथं सगळे.
आम्ही आम्हाला अधिकार आहे, घटनेप्रमाणे आम्हाला ट्रस्ट नेमण्याचा अधिकार आहे.
बर
आम्ही ट्रस्टीला जिथे सापडतील तिथे अडून विचारणार, तुम्ही ही कुणाच्या म्हणजे आधारे केलं आणि कोणत्या आधारे केलं.
बर.
हे आम्हाला सांगतात बाबांनी केलं, बाबा म्हणतात ट्रस्टवाल्यांनी केलं. हे आम्ही ट्रस्टला विचारणार. आमचे प्रतिनिधी ट्रस्ट आहेत.
ते दोघं समोरासमोर येत नाहीत का ट्रस्ट आणि बाबा?
ट्रस्ट कुठे समोरासमोर ट्रस्टच नाही, नाहीतच.
येतच नाही. बर, तुम्ही कुठून आले?
उक्कड पिंपरी.
उकड पिंपरी. काय सांगाल नेमका आजच्या बैठकीबद्दल?
बाबांनी जे उत्तराधिकारी नेमतानी त्यावेळेस पंचक्रोशीमधून प्रति गावगावचे दोनशे पाचशे लोक बोलून विचार घ्यायला पाहिजे होता की बाबा हे असं असं करायचं, उत्तराधिकारी नेमायचे.
हा
तर बाबांनी ट्रस्टमधले काही लोकांचा नकार होता, तर त्यावेळेस यांनी काय मॅनेजमेंट करू किंवा काही करू, तर त्यावेळेस यांनी ट्रस्टीवाल्याचा आणि बाबांचा सल्ला झाला आणि त्यावेळेस उत्तराधिकारी एक दिवशी नुसते छोटेसे पाच सहाशे लोक बोलवले आणि त्या दिवशी डायरेक्ट डिक्लेअर केलं की असं पंचक्रोशीमध्ये कुणालाही माहीत नव्हतं की अगोदर संभाजी महाराज इथं बसवायचे म्हणून.
हा हा बरं, मला एक प्रश्न विचारायचा आहे. बर, अं, मला एक प्रश्न विचारायचा आहे, संभाजी महाराज हे फक्त नातलग आहेत म्हणून नको आहेत की काय?
मग विषय तेव्हाच झाला ना, त्यांचे ते भाचे लागतात. आता इथे कोणतरी एक मुलगा आहे तिथं बाबासोबत जे मागं देखभाल बघायला, त्याचं नाव पंकज आहे.
हा,
तर इथलं सारं म्हणजे सिस्टमॅटिक त्यांनी एक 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 माणूस त्यांच्या पद्धतीने इथं एक आणून ठेवला. आता जे भोसले म्हणून एक माणूस होता जे आपल्या मठात मठात पंढरपूरला, तर त्याच्या जागेवर महाराजांचे मामा आणून तिथं तिथं ठेवलेले ते.
सगळीकडे नातलग.
हां मामा आणि
ड्रायव्हर ना तो.
काय ठरलं तुमचं?
नाते गोळत्यामुळंच हे सारे पंचक्रशीतल्या लोकांना नकोय संभाजी महाराज उत्तराधिकारी नकोय.
हम्म हम्म बरं, तुम्ही कुठून आले?
बेलोरा.
बेलुरा. काय काय वाटतं आजची मीटिंग कशी झाली आणि काय
आजची मीटिंग व्हायला पाहिजे होती, झाली नाही. सगळे लोक काम सोडून गडावरती आले श्रद्धेपोटी. आणि जी बाबानं तारीख दिली होती त्या तारखेला नेमानं बाबाने थांबायला पाहिजे होतं, समी कमिटीने थांबायला पाहिजे होतं. तसं तसं झालं नाही.
तुम्हाला आता जे उत्तराधिकारी नेमलेत ते का मान्य नाहीत नेमकं?
हां, हे बघा, त्यांची भाषाच महाराजासारखी नाही आहे. संभाजी महाराज त्या लेवलच्या आम्हाला वाटत नाहीत. त्यांचा तेवढा अभ्यास, त्यांची बोलणी भाषा तेवढी हे होत नाही.
कीर्तन वगैरे करतायत ना ते?
कीर्तन करतात ना, पण त्या त्या लेवलचं किंवा ह्या गोष्टीमध्ये नाही.
हा,
नारायणगड म्हणजे एक साधी गोष्ट नाही राहिलेली. धाकटी मंडळी हे सगळ्यांना मानलेलं स तीर्थक्षेत्र आहे.
अच्छा. बरं, आता काय कसे पाहिजे तुम्हाला महाराज?
मग त्यांच्या महाराज आता कसं आहे माहिती का, का एवढा तेवढा अभ्यास तर आपल्यालाही नसतो, पण ह्या गडाला शोभेल असे ज्ञानी अनुभवी असे महाराज पाहिजे. तुझा आमचा ह्याचा काहीही कोणाचा संबंध नाही. ह्या गावचा असला पाहिजे, त्या गावचा असला पाहिजे, असा काही एक संबंध नाही.
बर,
फक्त ह्या गडाला सांभाळणारा आणि चांगला सगळ्या लोकांना, कारण सामान्य परिसराचा विचार काय आहे की फक्त गडावर माणूस चांगला पाहिजे, बाबा चांगले पाहिजेत.
पण मला काय म्हण, आता सध्या जे शिवाजी बाबा आहेत त्यांनी गड सांभाळला आतापर्यंत, मग त्यांनी गडाच्या हिशोबाने सक्षमच माणूस शोधला असेल, मग त्यांच्या दृष्टीने ते सक्षमच असतील.
हो बरोबर. मग असं जर आम्हाला वाटलं असतं तर मग आम्ही बाबा योग्य वाटले, बाबाबद्दल कोणी बोललं का? मग आताच का बोलतात लोक? हे विचार घेतला पाहिजे ना. आरेरावची भाषा असती, मला असंच पाहिजे होतं, मला तसंच पाहिजे होतं, हे मागून तुम्हाला घेता येत नाही. जनता तुम्हाला ज्या पहिल्या बाबाला जसं हातावर घेऊन सांभाळलं लोकांनी सामान्य, हां तसे उदाहरण नाही देता येणार, पण तसं नाही त्यांच्याकडून वाटत.
एखादं उदाहरण सांगता येईल काय झालं प्रकरण? अच्छा, बरं, इकडं
त्यांनी हरण्याची अपेक्षा करतात, हे करतात, ते योग्य नाही.
बरं. तर हे सगळे आलेले सर्वसामान्य माणसं आहेत, आपण बघू शकताय. आणि या ठिकाणी आलेल्या सगळ्यांच्या भावना एक आहेत की आता जे उत्तराधिकारी नेमलेले आहेत संभाजी बाबा ते आम्हाला नको आहेत, त्यांचं आम्हाला काही देणं घेणं नाही आहे, ते काही वाईट आहेत असं आम्ही म्हणणार नाहीत, परंतु नारायणगडाची जी परंपरा आहे त्या परंपरेला कुठेतरी बाधा निर्माण होते असं त्यांचं म्हणणं आहे. इकडे काही तरुण मंडळी आलेले आहेत, आपण तरुणांशी देखील संवाद साधतोय. कुठून आलेलं आहे?
अव्वलपूर, नारायणगड पंचक्रोशीतच अव्वलपूर म्हणून गाव आहे एक.
आवलपूर. बरं, काय काय वाटलं नेमकं आजची जी मीटिंग होती कशा संदर्भात?
हो, छोटे. एक तीन दिवसाखाली संध्याकाळी गावातील पंचक्रोशीतील सात आठ दहा गावातील लोक किंवा प दहा पंधरा गावातील लोक जमून आलते. एक हजार दोन हजार लोक संध्याकाळच्या टायमाला आलते.
हां हां
त्यावेळेस बाबांनी चोवीस तारखेला सकाळी अकरा वाजता नारायणगडावर उपस्थित राहा असा एक आदेश दिलता सर्वांना.
हां बर
आणि नारायणगडाचा आदेश पाळणारे हे पंचक्रोशीतील शंभर टक्के लोक आदेश पाळतात.
हां हां
त्याच हिशोबाने जर ह्या नारायणगडाच्या पंचक्रोशीतील आसपास जे गावं असतील नारायणगड नारायणगडावर उपस्थित होते.
तर हजार बाराशे लोक सध्या उपस्थित होते. त्यावेळेस बा गडावर येताच सर्व लोकांनी पाहिलं तर बाबा उपस्थित नव्हते त्यावेळेस. आणि पण बाबांनीच बैठक बोलवली होती आणि ही बैठक अशा संदर्भात होती की जिच्या तीन दिवसाखाली संध्याकाळी एक नारायणगडावर बैठक झाली.
इकडे बघ.
नारायणगडावर एक बैठक झाली. त्या बैठकीत असं होतं, पंचक्रोशीतील प्रत्येक जणाचं प्रत्येक जणाचं म्हणण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाचं जे गडावर श्रद्धा आहे त्या लोकांचं असं म्हणणं होतं की नारायणगडावर उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराज नको आहेत. पंचक्रोशीतील माणसांचं म्हणणं आहे, जो नारायणगडावर उत्तराधिकारी निवडून येईल तो सर्व गुण संपन्न पाहिजे, एक चौकोनी चिरा पाहिजे, तो कुठल्याही थराला मांडला तर बसला पाहिजे असं.
अच्छा, सर्व सर्व गुण संपन्न असला पाहिजे.
हो,
तुम्ही कुठून आले?
साक्षात पिंपरी.
साक्षात पिंपरी. काय भावना आहेत नेमकं, कसं काय नारायणगडाच्या उत्तराधिकारीबद्दल बोलाल?
माझं मत एकच आहे की घराणेशाही नको. हे काय राजकारण नाही की बाप खासदार झाला की मुलाने आमदार व्हायचं.
म्हणजे घराणेशाही चालली इथं.
हा हो, शंभर टक्के हे सर्वांनाच माहिती आहे, त्यासाठी जमलेत ना सगळे इथं.
अच्छा, आता हा सगळ्यांचा विरोधच आहे म्हणायचं.
शंभर टक्के विरोधच आहे.
शंभर टक्के.
विरोध म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही मागाशी म्हटलं की संभाजी महाराज का नको, आमचं तुम्हाला त्यांना जरी बसवायचं ना, मग जे समजा आहेत बाकीचे बी कुणी असतील त्यांना सर्वांना बोला, एखाद्या महंतांकडून मोठ्या एखादा पेपर काढा, सर्वांना बसवा, जे उत्तीर्ण होईल त्यांना बसवा.
हा हम्म, हम्म.
आमचा विरोध या गोष्टींनाच नाही, पण डायरेक्ट नको या गोष्टी.
म्हणजे गुणवत्ता चेक केली पाहिजे.
हा, शंभर टक्के गुणवत्ता चेक केली पाहिजे. तुम्ही एवढ्या मोठ्या गोष्टीवरती बसणार, गादीवरती बसणार आहात, तुमची गुणवत्ता तर पाहिली पाहिजे ना.
हा बर
आपण साधं इथं म, एखादा शिक्षक व्हायचा मग त्याची गुणवत्ता घेत होतं, तर तुम्ही एवढ्या गादी बसणार मग तुमची गुणवत्ता पाहिजेच ना.
हा बर मला सांगा, आता नारायणगडाचे जे उत्तराधिकारी आहेत ते नेमून चार महिने झाले, घोषणा झाली आहे, सगळ्या स्तरावरून राजकीय स्तरावरून त्यांना शुभेच्छा दिल्या गेल्या. मग तुम्ही सगळे पंचक्रोशीतले जर त्यांना विरोध करणार होते तर त्या सुरुवातीला काय केलं नाही?
अहो, सगळ्यांच्या मनात ही खतखत आहे, पण प्रत्येकजण बोलून दाखवत नाही ना गोष्ट.
का बरं नेमकं काय?
सगळ्या कळ कुणाला तरी काहीतरी वाटतं. आता काही लोक आहेत की ते मा थोडंफार हे बी करतात की नको आपला उद्या तिथं जायचं आहे, त्यामुळे थोडं हे होतं आहे.
बरं जायचंय, मला एक सांगा, आपण धार्मिक ठिकाणी जातो, महाराज मंडळी हे दयाळू माणसं असतात, आईसारखं प्रेम करणारे असतात, मग त्यांची काय भीती?
त्यांची भीती नाही, पण आता ब तुम्ही आत्तापर्यंत ऐकलंच असेल ना की प्रत्येकाचं मत काय आहे, की सगळ्यांना काय वाटतं इथलं की दु- दुरावा केला जातो थोडाफार.
हम्म.
आता आपण जे बघतो बोलतो तर हे ते बाईट ऐकणारच आहेत ना.
हम्म. हां हां
हे यां त्यांचं आज लक्षच आहे की गडावरती काय चाललंय, हे सर्व गोष्टीकडे लक्ष असणारच ना.
बर
तुम्हीच मिटिंग ठरवली आज अकरा ता- म्हणजे अकरा वाजता, आणि आज तुम्हीच नाही इथं.
हम्म. हम्म, हम्म.
मग तुम्ही मिटिंग तर तुम्हीच ठरवलं ना.
म्हणजे
दोन दिवसापूर्वी तुम्हीच सांगितलं की चोवीस तारखेला आपण या गोष्टीवरती चर्चा करू.
पंचक्रोशीतील लोकांचा दबक्या आवाजात पहिल्यापासूनच सूर आहे.
शं पंच
मग मला सांगा, आता गडाचे जे ट्रस्टी आहेत ते सगळे पंचक्रोशीतील आहेत, किमान त्यांच्यापर्यंत ह्या भावना तुम्ही पोहोचवल्या होत्या आधी?
अहो त्यांना पण बोललो, ते म्हणतात आमचा अधिकार नाही हा.
हां
मग आणि सिग्नेचर त्यांनी पण केलीत ना त्या गोष्टीसाठी.
बरं, आता इथून पुढं काय असणार आहे, तुमच्या भावना काय असणार आहेत आणि काय निर्णय घेणार आहेत?
माझं मत आहे की आता एक तर पहिल्यांदा सगळे ट्रस्ट एका जागेवरती बोलले पाहिजे, त्यांचं मत घेतलं पाहिजे.
हां
ते म्हणतात ना की आमच्या हातात नाही, मग तुम्ही सिग्नेचर काय केले बाबा?
हम्म, हम्म.
ठीक आहे, तुम्हाला जर मठाधिपती निवडायचं ना, आमच्या आम्ही इतके मोठे नाहीत की ते निवडू शकतो, पण तुम्ही काय करा की सगळ्यांच्या आधी जे जे आहेत त्या क्षेत्रातले गुणवंत त्यांना बोलवा, त्यांच्यासोबत चर्चा करा.
हम्म, हम्म.
ठीक आहे, संभाजी महाराजाला बसवा, माझं मत नाही, पण त्यांची गुणवत्ता चेक करा ना आधी तुम्ही, त्यांना बसवा तुम्ही.
हम्म. अच्छा,
आम्ही बसवायला नाहीच म्हणत नाहीत की आम्ही एवढे हुशार नाहीत की त्यांना नाही म्हणावं, पण तुम्ही आधी बोलवा. त्यांच्या स्पर्धे स्पर्धेस्पर्धी असतील कुणी, आणखी कुणाला इच्छा असेल की मी गडावरती व्यवस्थित करू शकतो, ते सगळे बोलवा, एखाद्या महंताकडून मोठे पेपर काढा, त्यांची परीक्षा घ्या, जे उत्तीर्ण होईल ते बसवा.
हां
आम्हाला इकडे का कुणी जरी बसलं तर आमची भाकर आम्हाला घरी जाऊन आमच्याच घरी खायची, आम्हाला काही इथे येऊन खायची नाही.
बरोबर. म्हणजे असा वैयक्तिक व्यक्तिदोष नाहीये किंवा वैयक्तिक त्यांच्या विरोधात काही नाहीये. काय सांगाल, आज जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, नारायणगडाची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती, नारायणगडाचे जे उत्तराधिकारी नेमलेले आहेत त्यांना हा जनतेतून विरोध होतोय, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं नेमकं आता पुढं नेमकं काय ठरणार आहे?
हा,
आज तर बैठक झाली, महाराज उपस्थित नव्हते, पुढं काय करणार आहे नेमकं?
आता पुढं आता जे आहेत, आता महाराजांचा एकच माझे नारायणगडचे महंत आहेत शिवाजी महाराज, त्यांच्याविषयी एकच भावना की महाराजांनी काय करायला पाहिजे, सर्व ग्रामपंचायत जे आहेत गडाच्या पायथ्याशी आणि पंचक्रोशीतले लोक, त्या लोकांना विश्वासात घेऊन आपल्याला उत्तराधिकारी नेमायचा आहे.
अच्छा, हां हां
तुम्ही संभाजी बाबा निवडा, आमचा विरोध नाही, पण आम्ही जे शिवाजी महाराजमध्ये आणि महादेव महाराजांमध्ये पाहिलं ते आम्हाला संभाजी महाराज दिसत नाही, नाही दिसत आम्हाला.
हां, दिसत नाही म्हणून नको.
हो, आम्हाला नको, मला कळते महादेव महाराज आणि शिवाजी महाराज.
बर,
बाई महादेव महाराज जे पाहिलं ते शिवाजी महाराज दिसलं, पण शिवाजी महाराज जे पाहिलं,
काय पाहिलं तुम्ही महाराज शिवाजी महाराजात आणि महादेव महाराजात काय पाहिलं नेमकं?
शिवाजी महाराज आणि महादेव महाराज नारायणगडच्या गादीवर बसण्या लायक माणसं आहेत.
बर, संभाजी महाराज
हो, संभाजी महाराज आम्हाला ते दिसत नाही, नाही दिसत.
नाही आहेत. बर, इकडे जाऊया पुढे. तुम्हाला काय वाटतं कशामुळे नको संभाजी महाराज?
मला याच्यामुळं नको म्हणतो, आमच्या गावात वार्षिक सप्ताह असतोय, त्या सप्त्यात अ, संभाजी महाराजाचं कीर्तन होतं.
हा हा,
ते एवढ्या खालच्या भाषेत बोलले, आमचं काय करायचं तर करून दे गाववाल्याला, एवढ्या शब्दात बोललेत आमच्या गावात. तुम्हाला साक्षाळ पिंपरीचा आहे मी, हे चार वर्षापूर्वी झालेलं आहे, तेव्हापासून आपल्या टोकऱ्यातच बसलेलं आहे संभाजी महाराज.
कोणचं गाव आहे तुमचं? साक्षाळ पिंपरीमध्ये कीर्तन ठेवलं होतं,
हा हा झालं तर ते म्हणले आमचं काय करून घ्यायचं तर घ्या, असं कीर्तनात ते दहा लोकांना अजून साक्षीदार इथं म्हणलेले आहेत म्हणून.
का म्हणले होते, काय प्रसंग झाला?
ते आमचे झाले सुदांबा इथं सगळ्या परिसरात शिवेत होते समजा गडीभर, पण ते काय व्हायचं महादेव महाराजाचं आणि सुदांबाचं जमायचं, तर ते काय एका कार्यक्रमात सुदांबालाच बोलायचे समजा शेवटच्या कीर्तनाला त्याला, तर ह्या शिवाजी महाराजाला वाटायचं सा हे सुदांबाच काहीतरी खोड्या करायचं सांगतो याला, आणि म्हणून मला महादेव महाराज त्रास देते समजा गडीभर.
हा हा हम्म हम्म हा हा
पण त्यांनी त्या निस्वार्थ भावाने शिवाजी महाराजांनी सेवा केली देवाची, त्याचा त्यांना मेवा बी भेटला.
बर,
पण आता हे आम्हाला जी यांची संभाजी महाराजाची ही नीती आहे का, ही बरोबर नाही. ह्या भाषेत ते बोलता बोलता म्हणले इथून मग आमच्या गावातले लोक असे करीत होते तसे करीत, पण आता आमचा तुम्हाला काय करून घ्यायचं तर करून घ्या, असे डायरेक्ट म्हणजे नाराजाच्या का देऊन असं बोलायला पाहिजे का? तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
म्हणजे त्यामुळे नको तुम्हाला.
हा हा त्याच्यामुळं नको येतं आम्हाला.
बाबा राम राम.
राम राम.
कुठून आले?
केतुरा.
केतुरा. काय झाले पेरण्या बिरण्या सगळ्या?
हो.
मग आज काय इकडं
आज मिटिंग होती म्हणून आलो.
काय याची मिटिंग होती,
हे बाबाची निवड करायची.
केली का निवड मग?
नाही, बाबाच नव्हते इथे.
मग काय आता संभाजी बाबाची तर निवड झाली म्हणतात,
झाली पण मान्य नाही ना आपल्याला.
तुम्हाला मान्य नाही का बरं?
नाही. नाही, आता याच्या पुढं मी सांगू शकत नाही.
मान्य नाही, पण जे झाले ते मान्य नाही.
हां हां.
काय पाहिजे, कोण पाहिजे मग महाराज?
ते चांगला शिकाव पोरगा पाहिजे निवड.
चांगला पोरगा पाहिजे.
हां.
त्यांची बोली भाषा आम्हाला आवडत नाही.
अच्छा, कशी आहे बोली भाषा त्यांची?
रागीट स्वभाव आहे त्यांचा.
हा, पाहिजे तुम्हाला?
आम्हाला प्रेमळ व्यक्ती पाहिजे, जसे शिवाजी महाराज आहेत.
अच्छा, तसे पाहिजे.
हां.
तर अ, बघू शकतायत आज आपण अ, नारायणगड या ठिकाणी आलो होतो आणि नारायणगडावरती आज जे काही उत्तराधिकारी नेमलेले आहेत ते लोकांना नको आहेत म्हणून शिवाजी महाराज विश्वस्त आणि गावकरी यांच्यामध्ये एक मिटिंग बोलावली होती आणि त्या मिटिंगसाठी हजारोंच्या संख्येने अ, या ठिकाणी भाविक भक्त आले होते, परंतु ट्रस्टीमधला एकही ट्रस्टी या ठिकाणी नाही आहे. दुसरी गोष्ट अ, महाराजसुद्धा या ठिकाणी नाही आहेत, दोन्ही महाराज या ठिकाणी नाही आहेत. अ, गडावरती जे काही कामकाज करण्यासाठी लोक असतात ते सुद्धा या ठिकाणी नाही आहेत, सगळे कुलपं लावून अ, गेलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जनता आलेली सगळी नाराज झालेली आहे. आणि दुसरा विषय म्हणजे त्यांनी जे उत्तराधिकारी नेमलेले आहेत संभाजी महाराज ते आम्हाला नको आहेत, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना आम्ही गादीवर बसू देणार नाहीत, ते या गादीच्या पात्रतेचे नाही आहेत, अशी लोकांची भावना आहे.
तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं?
वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी.